नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी येथे एक लाख एकोणीस हजार रुपयांचा गुटखा जप्त, एकास अटक. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे चोवीस सप्टेंबर रोजी अवैध गुटख्याची वाहतूक होणार असल्याची गोपनीय माहिती पोलीस अंमलदार प्रवीण पाटील यांना मिळाली होती. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाने जवाहर रोड हुपरी येथे सापळा लावला. यावेळी संशयित आरोपी महावीर राजगोंडा पाटील, वय बावन्न, राहणार अंबाईनगर, रेंदाळ, तालुका हातकणंगले याच्याकडून केसरयुक्त विमल पान मसाला, आर एम डी वगैरे असा एकूण एकोणपन्नास हजार दोनशे रुपये किमतीचा गुटख्यासह मोटरसायकल व मोबाईल हँडसेट असा एकूण एक लाख एकोणीस हजार दोनशे किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता आणि अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, अंमलदार प्रवीण पाटील, दीपक घोरपडे, सत्यजित तानुगडे, अमित सरजे, युवराज पाटील, निवृत्ती माळी यांनी केली आहे. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.